तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर चला, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा तुम्हाला समजलाच असेल. लगेच मी व्हिडिओ बघितला आणि लगेच मी व्हिडिओ काढायला घेतलेला आहे आणि प्रिशाला दिलेलं आहे यांच्याकडे. यांनी आज सुट्टीच घेतलेली आहे. भरपूर असं टेन्शन लय, म्हणजे आता टेन्शन काय तुम्हाला तर माहिती, मी आता एवढ्यात व्हिडिओ नाही पोस्ट करत आहे. जर वेळ भेटला तर करते, कारण तुम्हाला माहिती प्रिशा आता मला मोबाईल देत नाही, त्या कारणाने माझे व्हिडिओ पण नाही ह्या महिन्यात एवढे व्हिडिओ पण नाहीत माझे. एखादा टाईम भेटला तर करते, नाही तर नाही करत. पण आता एक व्हिडिओ बघितला, म्हटलं व्हिडिओ याच्यावर काढणं गरजेचं आहे, कारण लोकांनी नको माझ्यावर बोट उचलायला की मी चुकीची आहे. <clears throat> कारण सगळं तुम्ही त्यांची बाजू मांडली, माझी पण बाजू ऐका काय आहे ते सगळ्यांचं मत. तर मला ना दुःख त्या बोलायला नाही झालं म्हणजे बरं का, ते दुःख आहे ना ते त्यांचं बोलायला मला अजिबात वाईट वाटलं नाही, पण ज्या कमेंट येतात ना खाली त्याचं जास्त दुःख होतं. कारण आपल्याला तुम्हाला म्हणजे तुम्हाला सांगायचं असतं की समोरचा व्यक्ती कसा आहे. आता त्यांचं बोललेलं मला काहीच वाटलं नाही, काहीच नाही. पण ज्या कमेंट आहेत ना खालच्या, आत्ता ताईं म्हणजे ताईंनी मग अशी व्हिडिओ पोस्ट केला, आज नाव घेते व्हिडिओमध्ये, त्या जरी माझं व्हिडिओमध्ये नाव जरी नसेल घेत पण मी आज नाव घेते. <clears throat> त्या कमेंट आहेत ना खालच्या, ती जळते, असंच असतं, जावा जावा अशाच असतात वगैरे वगैरे, भरपूर साऱ्या कमेंट आलेल्या आहेत. तर त्या कमेंटचं जरा दुःख वाटतं, अरे आपण अशा नाहीत, मग हे आपल्याला मनानेच का ठरवतायत हे आपल्याला असे. तर त्याच्यामुळे ते कमेंटचं जास्त दुःख होतं. त्यांचं बोलण्याचं मला काही नाही वाटत, नाही अजिबात नाही राग वाटत. त्या जागी त्या जा त्या त्यांच्या जागी बरोबर असेल कदाचित, मी माझ्या जागी बरोबर आहे. तर म्हटलं व्हिडिओ काढा. मी एवढे दिवस गप होते, बोललेच नाही, काहीच नाही बोलले. कारण कसं असतं, जे जास्त होण्यापेक्षा आपण शांत राहिलेले कधी शा म्हणजे चांगलं असतं एक प्रकारे, नको वाटतं. मी व्हिडिओ काढला मग ते त्याचा रिप्लाय देणार, मग परत ते रिप्लाय, मग त्याच्यामुळं कसं होतं जास्त भांडण होतं आणि आमचं वेगळं राहायचं. कारण तसंच झालं, त्यांनी व्हिडिओ काढला, मी व्हिडिओ काढला ना, म्हणजे डायरेक्टच बॉम्ब फुटला, डायरेक्ट आमच्या कुटुंबाचं बॉम्बच फुटला व्हिडिओच्या ह्या यूट्यूबच्या नादात. मग त्याच्यामुळं मग मी काय केलं, <clears throat> म्हटलं शांतच बसणं योग्य आहे. आणि कशाहून झालं ते मी तुम्हाला पुढच्या वेळेस नक्की सांगेन आणि का आम्ही रुसलो, पण आता मी तो विषय नाही सांगणार, आत्ता हे घरी आहेत तर उद्या त्या विषयावर मी नक्की सांगेन बोलत. तर आत्ता ह्या व्हिडिओच्या समजा मी आम्ही शुभेच्छा नाही दिल्या त्याच्याविषयी बोलते, कारण मी एवढे दिवस शांत होते, म्हटलं नको काय बोलायला, कशाला म्हटलं. आपण कसं होतं जास्त बोलणं झालं की समोरच्याला राग येईल, अरे आपल्याबद्दल असं विचार करतात किंवा ते आपल्याबद्दल असं विचार करतात, म्हणून मी शांत होते. म्हटलं नको, म्हटलं कधी ना कधी आपण हो एकत्र येतो आपण. आणि आता पण मला काही राग नाही वगैरे काही नाही, पण ज्या कमेंट आहे ना मी त्याचा रिप्लाय देते.
राहिला प्रश्न, आता तुम्हाला खरंच सांगते बरं का, आता गुरुवारी ते रजिस रजिस्ट्रेशन, आता हा तुमच्या कमेंटला रिप्लाय देते बरं का पहिला. ते बोलतात तू जळती, रुपाली जळती वगैरे. तर तुम्हाला खरं सांगते, त्यांनी जे बुक घर बुकिंग केलेलं आहे, आता हे एकदम पर्सनल आहे, मी सांगू शकत नाही. आणि ते ताईंना माहिती आहे आणि मला माहिती आहे, सगळ्या घरच्यांना. मेन पहिली गोष्ट पप्पांना ही गोष्ट माहीत नाही आहे, म्हणून मला ते आता उघड करायची नाही. पण आम्हाला सर्वांना माहिती, त्यांनी जे घर बुकिंग केलं होतं ते दीड वर्षापूर्वीच बुकिंग झालेलं आहे त्यांचं. पण काय कारणास्तव बिल्डर बिल्डर थोडासा फ्रॉड निघाला, सांगते तर स्पष्टच बोलते. पहिलं मी जास्त बोलणार नाही. त्यांनी जे पैसे दिले होते ना अगोदर दीड वर्षापूर्वी, तर तो बिल्डर फ्रॉड निघाला. मी नाव नाही घेत, काही नाही, फक्त एवढंच सांगते. तर मला जर जायचं असेल तर त्यावेळेस दीड वर्षापूर्वीच मी जायले असते. जर मला त्यांच्या त्यांचं घर बुकिंग दीड वर्षापूर्वीच झालेलं आहे. हां, आता मी एवढंच बोलू शकते, बाकी काही नाही बोलू शकत. हां, एवढंच सांगितलं. आणि मग काही कारणास्तव हे क वगैरे करून त्यांनी ते आता जे घर आहे त्यांचं रजिस रजिस्ट्रेशन झालेलं आहे. तर गुरुवारचा दिवस होता. मोठ्या भाऊजींनी ह्यांना फोन केला की आई मला आई बोलायच्या, गावाकडे होत्या कर्जतला, आई बोलायच्या अरे घराचं रजिस्ट्रेशन आहे, तुम्हाला जावं लागन, तुम्हाला जावं लागन. तर मी म्हटलं अरे आता जावं लागन मला. काय हा थांबा ना, काढू द्या की. आता मी जास्त नाही बोलू शकत, म्हणजे ना त्यांच्यासोबत तुम्हाला माहिती लगेच म्हणजे कुठल्या कुठं काय बोलतील सांगू शकत नाही. तर मी आता आणि मग हे झालं, त्यांना आला फोन, त्यांनी बोलवलं ह्यांना. तर त्यांना आता जसं त्यांच्या व्हिडिओत रडायला येतं की माझ्या जावाने फोन नाही केला, तसं आम्हाला पण काहीतरी अपेक्षा असती ना, होत्या. आता प्रीतीचं त्यांचं काय झालं मला त्यांचं माहीत नाही, काय दोघींचं काय झालं मला माहीत नाही. प्रीती करते मला फोन, आम्ही बोलतो. आणि आता मी गप्प बसते. त्यांना जसं आत्ता मगाशी व्हिडिओत आलं, अरे मग मी म्हटलं हा, आई बोलले हा आता रजिस्ट्रेशन आहे असं तसं बोलत होते. तर मी वाट बघत होते, अरे आता फोन करते, आता मी जास्त नाही बोलू शकत खरंच, कारण <clears throat> मग मी वाट बघायची, अरे आता फोन येईल, नंतर फोन. नंतर असंच मी काम करत होते. आई आई बोलले तू स्वतः फोन कर, ती मोठी आहे. तर ती नाही, ती मोठ म्हणजे एक प्रकारे नाही का, त्या मोठ्या आहेत, त्या नाही फोन करू शकणार, तूच कर त्यांना फोन, असं तसं.
अशा म्हटलं आहे मला, ती मोठी ती नाही करू शकणार फोन, की त्यांना वाटतं मी कुठं चुकलेच नाही, मग तू कर म्हटले मला फोन. असं झालं तो विषय. तर मला अपेक्षा होती अरे नाही मला फोन येईल. संध्याकाळपर्यंत मी वाट बघितली आणि मी नाही का पूजा पण लवकर करून घेतली. तर म्हटलं जायचं म्हटलं की लगेच आपण जाऊ म्हटलं. आणि हे कामावून आले तरी मला म्हटलं अरे तू एवढ्या लवकर का पूजा केली? आता तसं कधी मी करत नाही, तरी मी केली ती त्या दिवशी. म्हटलं नाही फोन आला तर आपण जाऊ. <clears throat> आता कसं असतं, आपल्या लग्नाला बोलवलं तर आपण जातो, कोणाच्या लग्नाला पण पत्रिका आली तर आपण जातो, असं नाही का. जरी मला आईजवळ जरी निरोप दिला असताना नाही का की तिला पण म्हणावं ये म्हणून, मी गेले असते, खरं शपथ गेले असते. नाही नसते मी खरंच गेले असते. आईनं जरी निरोप म्हटलं असतं ना की रुपाली तुला बोलवले तू पण ये म्हटल्या, मी गेले असते, खरं गेले असते. कारण मी तयारीत होते, सगळं आवरलं होतं माझं. राहिलं स्वयंपाकाचा प्रश्न की सकाळची भाजी होती कोबीची, चपात्या होत्या, फक्त डाळ भात करायचा होता. आणि मला ना ते कमेंटचा जास्त त्रास होतो, अरे आपण असे नाही आहे तरी अशा का कमेंट येतात, ते मला लई म्हणजे हे होतं. आता कसला का राग आला ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर जसं त्यांना असं वाटतं ना माझ्या जावा मला विचारलं नाही, एवढं आनंदाच्या क्षणात आम्हाला मला शुभेच्छा नाही दिल्या, तसंच आम्हाला वाटलं. मला एक फोन जरी केला असता ना काय झालं असतं, मी गेले असते. मोठ्या भाऊजीने यांना फोन केला, त्या मला म्हटल्या असत्या रुपाली बरं माझ्याजवळ नाही पण आईनं जरी निरोप दिला असता ना की तिला पण म्हणावं ये म्हणून, मी गेले असते. मी आवरलं होतं त्या टायमिंगला, मी सहा वाजूस्तोवर फोनची वाट बघितली. आणि मग <clears throat> मी त्यावेळेसच त्यांनी एक व्हिडिओ काढलेला की एक व्यक्ती नाराज आहे वगैरे, मी तेव्हा दुसऱ्या दिवशी रिप्लाय दिला असता. पण कसं होतं आपलं जास्त वाढ व्हायचं नसतं. आणि म्हटलं कधी ना कधी आपण एकत्र येऊच, आणि कसं एकमेकांना बोलून एकत्र यायचं नाही. मी म्हटलं कधी ना कधी आपण म्हणतो ना सुख सुखदुःखात एकत्र येतो, तसंच मी हे केलं. तर म्हटलं येऊ एकत्र. आणि त्यावेळेस आई बोलायची आता त्यांचं रजिस्ट्रेशन आहे रजिस्ट्रेशन आहे, तर मला असं वाटायचं नाही मला त्या फोन करतील. आणि मला व्हिडिओ जर काढायचे असते ना मी लय भरपूर काढले असते, त्यावेळेसच काढले असते, पण मी नाही काढले. नको म्हटलं कशाला आपल्याला वाद वाढवायचे नाही म्हणून मी नाही काढले, मी शांतच बसले. तर हाच विषय होता. त्यांना जेवढं वाईट वाटतं जाऊ दे. <laughs> राहिला प्रश्न, त्यांनी दीड वर्षापूर्वीच ते बुकिंग झालेलं आहे. मला जायचं. आपली लाईफ एक प्रकारे चांगली आहे, काहीच वन बी एच केमध्ये राहते, फ्लॅट आहे ना, मला कसलं कामाला जायचं ना टेन्शन ना काय काय. घर आज ना उद्या होणारच होणार. थोडं काही काही म्हणजे देव थोडंसं उशिरा देतो. आणि नंतर काय आपण म्हणजे नाही का, काय काय ना लवकर भेटतो, काय काय ना थोडंसं उशिरा भेटतो, पण चांगलं भेटतं भेटतं. देव कधी कोणाला हे करत नाही. आपण जेवढी देवाची सेवा करतो देव आपल्याला तेवढा मेवा देतोच. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून सांगा, उद्या सांगा मी तुम्हाला काय झालं ते. Bye bye.